एक पेड बातमी झालेली आहे.
विधान परिषदेत आज दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीच्या सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागणी चर्चेनंतर मंजूर करण्यात आल्या. याआधी झालेल्या चर्चेत खर्च आणि उत्पन्नाचा योग्य ताळमेळ नसल्यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज केली. गेल्या काही पुरवणी मागण्या आणि अर्थसंकल्पाची सांगड घातली तर मूळ अर्थसंकल्पापेक्षा एकवीस टक्के अधिक खर्च आहे, मात्र उत्पन्नाचे स्रोत वाढलेले दिसत नाहीत, असं ते म्हणाले. राज्यावर आठ लाख कोटींचं कर्ज आहे, मात्र आर्थिक शिस्त लावण्याचे प्रयत्न होताना दिसत नाहीत, असं दानवे यांनी सांगितलं. राज्य सरकारकडून योजनांचा केवळ गाजावाजा करण्यात येतो, मात्र निधीची तरतूद केली जात नाही, असं सांगत यंदा पहिल्यांदाच काही विभागाच्या मागण्या समयोजित म्हणजेच एकत्र करण्यात आल्या आहेत. मागणी अधिक असूनही निधी कमी दिलेला आहे, तर काही विभागाकडे निधी असूनही तो खर्च केलेला नाही, अशी स्थिती राज्य सरकारच्या विभागांची आहे, असं दानवे यांनी सांगितलं.
कित्येक विभागाच्या मागण्या असूनही त्यांना पुरेसा निधी सभापती महोदय दिला गेलेला नाही आणि काही विभागाकडे निधी असूनही त्यांनी खर्च केले नाही. अशा दोन्ही गोष्टी या पूर्णपणे या बजेटमध्ये झालेल्या आहेत. कौशल्य रोजगारमध्ये नऊ हजार तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची यावर्षी या विभागाला दिलेले होते, याचा खर्च फक्त तीन हजार तीनशे पासष्ट आहे, म्हणजे एकंदर संपूर्ण या हिशोबामध्ये फक्त चोवीस टक्के स्किल या विषयावर खर्च आहे. कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आणि नाविन्यता विभाग आहे, फक्त चोवीस टक्के खर्च सभापती महोदय या विषयात आहे. आपण मोठ्या गोष्टी करतोय, लाडका भाऊ, वेगवेगळ्या योजना आपण आणण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे स्किल महत्त्वाचं असताना या विभागाकडं पंतप्रधानाचं स्वप्न असताना आणि खऱ्या अर्थानं आधुनिक भारताच्या निर्मितीसाठी हा विभाग अतिशय महत्त्वाचा असताना याच्याकडं राज्य सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे सभापती महोदय.
पाणी वाटपात मराठवाड्यावर अन्याय केला जात असून समन्यायी पाणी वाटप गरजेचं असल्याचं ते म्हणाले. अनेक पायाभूत सुविधा आणि अन्य प्रकल्पांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना उबाठा पक्षाचे अनिल परब यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांशी केल्याचा आणि राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप करत विधान परिषदेत आज सत्ताधारी आक्रमक झाले. दोन्ही बाजूंनी झालेल्या शाब्दिक खडाजंगीमुळे कामकाज दोनदा प्रत्येकी दहा मिनिटासाठी तहकूब करावं लागलं. आज नियमित कामकाज सुरू होताच भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी या मुद्दा उपस्थित करत अनिल परब यांनी माफी मागावी अशी मागणी केली.
महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान करण्याचं काम सुद्धा परब साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान, त्यांची तुलना स्वतःशी करणं आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती महोदय अपमान करणं, या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी, त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करावी, अशा प्रकारची मागणी माझी सभापती महोदय या ठिकाणी आपल्या माध्यमातून आहे.
संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी तर माझा पक्ष बदलण्यासाठी छळ झाला असं वक्तव्य परब यांनी आपल्या भाषणात केलं होतं. त्याचे पडसाद उमटले. मंत्री शंभूराज देसाई आणि नितेश राणे यांनी देखील अनिल परब यांच्यावर जोरदार टीका केली. अनिल परब यांनी शिवभक्तांची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली. अनिल परब यांच्या म्हणण्याच्या अर्थाचा अनर्थ करण्यात आला, मात्र काही अवमानकारक असल्यास विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिलगिरी व्यक्त करत असल्याचं सांगितलं. अनिल परब यांनी सभापतींनी याबद्दल निर्णय घ्यावा असं म्हणाले. मात्र दरेकर यांनीही मगरुरी असल्याचं सांगत पुन्हा माफीची मागणी केली. त्यावर अनिल परब यांनीही आपली भूमिका मांडली.
राज्यपालाच्या अभिभाषणावरती मी जो काय शब्द वापरला की पिजन होलचा मराठी अर्थ मी वापरला. आता आपण मला शब्द सांगावा, पिजन होलला पिजन होल पिजन होल. मी वीस वर्ष या सभागृहात आहे, वीस वर्षात हा शब्द हा इथे रुळलेला आहे. त्याचा मी मराठीत अर्थ केला. आपल्याला जर योग्य शब्द वाटत असेल तर तो शब्द टाका आणि माझा शब्द काढून टाका. याच्यापेक्षा काय वाईट आहे? याच्यापेक्षा वाईट काय? आणि त्यामुळे त्यामुळे शंभू राजे हे माझं दैवत आहे. शंभू राजेंचा अपमान माझ्याकडनं आयुष्यात कधी होऊ शकत नाही. ते माझं दैवत आहे. यांनी तर राज्यपालांच्या अभिभाषणात शंभू राजेंचं नाव पण छापलेलं नाहीये. त्याच्यामुळे काय सांगतायत? माफी कशाला मागा? मी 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 सभागृहाच्या मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. सभागृहाच्या अध्यक्ष सभापतींनी योग्य तो निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी छत्रपती